नमस्कार, आपण आज जाणार आहोत टँक museum बघण्यासाठी आणि हे टँक museum आपण पाहत आहोत अहमदनगर अहिल्यानगर येथे जाऊन आणि अहिल्यानगरमध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे टँक आपल्याला बघण्यास येथे मिळतील. चला तर मग.
ए खाली येऊ लागतंय खाली दिला तुम्हाला तर बरोबर परत करा ना मग त्यांना. हां हां
नऊ ते पाच.
हो हो त्यामुळे नाही काय प्रॉब्लेम. काय आपलं काय असं लोकलचं नाही की रोज.
ते नंतरचे एवढे हेवी येते नगरच्या लोकल
जर्मनचं आहे बघ, ते जर्मनच्या वेळेस लागायचे भांडणं. त्याचे टायरच काढले ते तिथे.
असते थोडे थोडे कमी जास्त.
मायला खरं डेंजर असायचं राव पहिले. हा आणि त्याच्यात किती दोन दोन माणसं बसायचे का? सगळं पत्र्याचे राव पण ते.
इंजिन दिसायलंय बाबा पण लय भारी हा पलीकडं.
बघ ना तेव्हापासून अजूनही रबड.
अरे रबर आहे का ते? सिमेंट वाटायला मला ते.
आहे हे रबड आहे ते, येडा झाला का तू सिमेंट काय ह्याला.
रबर का असं होईल का एवढं?
हे बघ ना मग इथं हे बघ रबड आहे, ठीक आहे,
हो का?
डांबर आहे ते रबड. सिमेंटाची तयारी करू शकताय ते त्यावर
किती स्मूथ आहे.
बघ. आणि कसला तरी आवाज तरी आहे का त्याच्यात खाड खोड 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 इकडे तिकडे. म्हणजे हे अख्खं याला थंड करत असं ना
हम्म.
कशा
हे हे रेडिएटरला.
हा
अरे कसलं फिरायला बघ ना ते, थोडं फिरवलं की बघ ते करू फिरायला नाही.
अरे जड आहे ना मग.
बेरिंग किती फिरी असेल त्याची.
जेवढे बसावं काय काय जागा झोपावं पण लागतं.
देश जिंकण्यासाठी काय केलं तयार केलेले बघ मग.
टँक मध्ये हे लागतं का ढक्कन? आणि उघडं काऊन ठेवलंय?
अरे असं कोणतरी खरंच राव.
लय मजबूत आहे राव हे. होय?
होय रे
हा ना
असं काढ ना इकडं चपली बसून
आता हे ना हे होय रे आता हे ना रे रिपेअर नाही करता येणार का?
करता येईल ना.
मग आता टेक्नॉलॉजी वाढली होय, हिची गरजच नाही आता.
त्याच्याच गाण्याकडे टाकावं लागेल.
होय हे तिकडे जाऊ सर तर इकडे सगळं धिंगाणा होऊन जाईल. होय रे
त्याच्याच गाण्याकडे टाकावं लागेल रिपेअरला. आतमध्ये एवढं पॉश आहे ना पुण्याचं. घे ना, हे काय हात लावून काय नाही.
हे ते आता ते आयुष्यमध्ये पिक्चर दाखवलाय स्काय वार, त्याच्यामध्ये पण असेल हे त्यातलं.
बघ हे नावावर भेटलेलं बघ. एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तरच्या वॉरमध्ये
मेजर होशियार सिंग.
बघ एवढ्या लोकांनी तेव्हा आवाज दिली, तेव्हा आपलं हे झालं
मग दे इकडे काही शर्ट मी घेतो. काय किंवा ते
हा काय काय माहिती इकडं ना, पण ते फाटलं दिसतं तेवढं. ते बघ
काय शूटिंग काढणार काढा ऑफिस आहे त्यांचं लॉन्च.
तीन तीनशे तीन
नाही एवढं चायनामध्ये नाही एवढा.
बेचाळीस नंबर आहे होय
मग
ते काय त्रेपन्न नंबर, ते दोनशे ते बेचाळीस वर गेले.
त्याचा काय संबंध नाही.
नाही नाही तिकडे नंबर
बॉटनिकल गार्डनच्या बाजूलाच आहे. काय वीस रुपये तिकीट.
पण
टँक आहे, वातावरण भारी आहे, शो शो होत आहे. तिला काय हे वॉर मेमोरियल आतमध्ये आहे गॅलरी. शंभरच बसते याला. इकडे बघ, हलवायला शंभरच बसते.
मी तर म्हणतो जेसीबी पण नाही हलणार ते.
हो राव, खरं काय यांनी उचललं कसं असन रे?
त्याला ती मोठी क्रेन लागेल माहिती का, हलकं वाकडं करत ती. मग तेच म्हणतो की अरे बेकार आहे.
अरे बघ नाही, काहीच फरक पडेल ना. एखादा ॲप आहे ऑटो तरी हलतंय.
अख्खी चैन सगळं लोखंडाची इथं. होय पण हे लोखंड बनवलं कसं असं होतं सातशे बीचे करून काय
लो आहे ते, लो हे ते पोला ते
पोलाद. काय झालं मग?
मग बसतेत ना जाऊन.
आणि आणि तिने बघायचं कुठून तिने.
हा इथून सरळ गेलं पाचशे मीटरच्या पण कमी.
आपलं ध्यान होतं काय
परमवीर चक्र.
लाल बहादूर शास्त्री काय ते
संध्याकाळी का? नऊ वाजून बराबर नऊला का?
कैला याला हलवायचं ना असं खालून शूटिंग काढत वर नाही.
इसे बलपूर्वक फेंकना, चलते समय ड्रम घूमता था. हे दाखव हे बघ आता आपल्या इकडे सगळे बाहेर
हे घे कायला झूम करून. इंडियन बाहेरचे भरपूर हिरोची. हा काढ इथं याच्या याच्यावर. रेजिमेंट विजय सिंग कर्नल.
हा हे रेजिमेंट बघ सगळे. ते ब्लॅक रेजिमेंट कुठे?
सगळे सगळ्याचे नाव आहे.
ब्लॅक रेजिमेंट सगळे डेंजर असते.
तिथं जाशील ना पुण्याला
बघ ना अख्खी जमीन हादरत होती बघ, ते नुसतं धाडधाड करत असली.
मग काय वाघ नुसतं टँक दुसरं काय नाही.
हा.
हे हे ते आत बाहेर करतात हे.
हम्म.
गोळी मारली हे असं आत जाताना परत बाहेर येतं ना.
हा.
नाही, आपण दोघं त्याच्या दोघं बघ, दोन आहेत ते.
नको, वर नको.
हम्म. का रे?
ते ठेवायला आवडत नाही मग फोटो ठेवायचा होय.
काय
केलेली त्याच्यामुळे एक्झिट काही प्रॉब्लेम नाही.
ए, ती एक गाडी बघू ना तिथली.
कुठली रे?
नको आता लय गाड्या पाहिजे.
हे बघ, इथं इंजिन अजून उघडं ठेवलेलं आहे. ती एक आहे गाडी, हे बघ.
तिथूनच आलो होतो आपण येताना.
तिकडून आलोय का त्या बाजारातून?
अरे येड्या
हा,
हा मग अरे हे आणलं
हे
टाईपरायटर.
होतं घरी नाही आमच्या ते विचार काय आम्ही दोघांना.
अजून पण या मशीनवर मी टायपिंग शिकलोय, पण ही वेगळी आहे, इंग्रजांनी बनवलेली.
हा मग आहेत ना.
कळालं का?
हा, हे हे असेल बघ, हे काय लॅबोरेटरीचं दिसते.
काय काय
हा हे हे हो मधलं, हे जादू मधलं नाही का ते?
फोटो फोन आहे.
होय रे. हो हो.
प्रिंटर है, मतलब पुराने जमाने का प्रिंटर ही मानते हैं उसको.
फोटो फोन आहे ना, फोटो काढतात का काय करतं काय माहिती.
ठीक आहे का? नाही, ते लॅबोरेटरी ते चेक करत असेल.
आरुख गिर जाएगा ऊपर.
अरे फोटो फोन लिहिले.
खाली खाली बघ.